कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास, विविधा.
विविधा.
नमस्कार नमस्कार श्रोते हो, विविधा या कार्यक्रमामध्ये मी पूर्वा आपलं स्वागत करते. श्रोते हो, नुकताच कोकण मराठी साहित्य परिषदेचा या वर्षीचा विशेष पुरस्कार कन्या झाली हो या कादंबरीच्या लेखकांना म्हणजेच प्राध्यापक डॉक्टर अविनाश कोल्हे सर यांना मिळाला.
हं.
सर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर्वप्रथम त्यांचं स्वागत करूया. सर, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
मला माझे विचार मांडण्यासाठी इथे आमंत्रित केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, कारण या वर्षीचा विशेष पुरस्कार तुमच्या कादंबरीला मिळालाय.
धन्यवाद.
या कादंबरीविषयी थोडंसं सुरुवातीला सांगा ना.
सांगतो. कादंबरी जरी दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झाली असली तरी कादंबरीतलं वातावरण एकोणीसशे पंच्याऐंशी सालचं आहे, म्हणजे जवळजवळ चाळीस वर्ष जुनं.
हं. बर. हं, हं.
चाळीस वर्ष जुनं आहे म्हणून ती कादंबरी जुनी ठरत नाही असं माझं मत आहे.
हं.
कारण त्याच्यात ज्या समस्यांना, ज्या कन्सर्न्सना मी हात घातला आहे त्या म्हणजे आजच्या स्त्रीच्या समोर असलेल्या समस्या, नोकरी करणारी, घर सांभाळणारी, यांचा बॅलन्स करणारी आणि आधुनिक विचार पचवून जगायला प्रयत्न करणारी स्त्री, अशी ती कादंबरी आहे.
हं. हं.
आणि गंमत म्हणजे ही पंच्याऐंशीचा काळ ह्यासाठी मी निवडला कारण पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी हे दशक संयुक्त राष्ट्रसंघाने आंतरराष्ट्रीय महिला दशक जाहीर केलं होतं आणि त्याचे वारे भारतात ऐंशीच्या आसपास यायला लागले होते आणि ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या आसपास हे हळूहळू शहरात, राज्यात पसरू लागले होते.
हं. बर. हं.
हे नवीन विचाराचे, नवीन दृष्टीचे वारे पचत असताना एका मिडल एज, मिडल क्लास बाईच्या जीवनात काय खळबळ माजते, तिला कुठली आव्हानं समोर येतात, कुठल्या अडचणी येतात, याचं चित्रण त्या कादंबरीत करण्याचा मी नम्र प्रयत्न केला.
हं. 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 हां.
एका तऱ्हेने आधुनिक काळात जग खूप जवळ आलेलं आहे, हा बदल नक्कीच झालेला आहे.
हां. हं.
पण तरी एक स्त्री म्हणून घरून कितपत सपोर्ट मिळतो, हां, आणि सपोर्टचं स्वरूप किती असतं, म्हणजे तिने किती वाढावं, त्याच्या पुढे जर ती वाढ झाली तर घरच्यांना सुद्धा तो त्रासदायक होतो.
हं. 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 हं.
म्हणजे ज्याला इकॉनॉमिक्समध्ये मॅनेजमेंट ऑफ डेव्हलपमेंट म्हणतात की किती विकास व्हावा हे सुद्धा तुम्हाला ठरवावं लागतं.
हं. हं. हं.
तसं स्त्रीचा विकास किती व्हावा हे समाज ठरलेला असतो आणि त्याच्या पुढे जर झाला तर मग ते सगळे गणित विस्कळीत व्हायला लागतं आणि मग अडचणी निर्माण होतात.
हं, हं. हं, हं.
How much you should progress हे हे सुद्धा एक विचित्र गणित आहे.
हं.
<laughs> हां, म्हणजे
हं, हं. म्हणजे भावभावनांचा कल्लोळ तसाच राहतो.
भावभावनाचा कळलं, आतला संघर्ष तयार होतो.
हं.
तिला स्वतःला त्या काळी कळत नव्हतं की हे जे होते ते बरोबर आहे की नाही.
हं, हं.
आजची मुलगी बरोबरच आहे म्हणणार, कारण चाळीस वर्षाचा समाज पुढे गेलेला, हा बदल झालेला आहे.
हं. हं. हं.
आज मी लिहिली कथा तशी तशी नाही लागू होणार, पण त्याच्यातले जे कॉमन फॅक्टर्स आहेत ते आजच्या स्त्रीला भेटतात.
हं. हं.
म्हणून मला आजच्या तरुण स्त्रीचा जो प्रतिसाद मिळतो त्याच्यावरून असं लक्षात येतंय की त्यातले जो गाभा आहे तो अजूनही काल सुसंगत आहे.
हं. हं, हं.
त्यावेळी तो क्लिक होतोय की अरे ही तर माझीच गोष्ट आहे, this is what I have been through, this what I am going through.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
असं अनेक स्त्रियांचे मला फोन येत आहेत, मेसेज येत आहेत की सर ही आमची कथा तुम्हाला कशी समजली.
हं. हं, हं.
इतकं ती त्या अर्थाने सगळ्यांना भिडते आणि एक लेखक म्हणून फार आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
हां, हां, हां. अर्थातच, कारण या कादंबरीला पुरस्कार मिळालाय म्हटल्यानंतर समाजामध्ये जे विचारवंत मंडळी आहेत त्यांच्याकडून या कादंबरीचं स्वागत झालं असणारच आहे.
हो हो, निश्चित निश्चितच.
श्रोते हो, नावावरून विषय लक्षात आलाच, पण या कादंबरीविषयी विचारताना मला असं विचारावंसं वाटतंय की ही कादंबरी तुम्हाला लिहावीशी का वाटली? म्हणजे पूर्वीच्या काळी मला वाटतं की मुली असो, म्हणजे स्त्रिया सगळ्याच घरात विचारल्याशिवाय किंवा घरच्यांनी परवानगी दिल्याशिवाय काहीही करत नसत.
हां हां
तसंच घरचे जे सांगतील तेच करत असत.
हां बिलकुल
पण आज काळ बदललाय, मुली स्वतः विचार करतात, ठरवतात आणि मग ते पालकांना सांगतात. पण त्यांच्यासमोरच्या समस्या तशाच आहेत ज्या त्यांच्या वैयक्तिक पातळीवरच्या राहिलेल्या आहेत.
बिलकुल बिलकुल एक्झॅक्टली. फक्त आज काय झालं, थोडंसं आर्थिक स्वातंत्र्य आल्यामुळं मुली दहाच्या ऐवजी बारा निर्णय स्वतः घेऊ शकतात, पण अजून शंभर नाही.
हं, हं. हं. हां.
हा जो चाळीस वर्षात झालेला बदल आहे तो सकारात्मक बदल आहे की आता ती प्रत्येक निर्णयासाठी मागे बघून आईवडिलांना, नवऱ्याला, भावाला विचारत नाही. काही निर्णय ती स्वतःहून घेऊ शकते, घेते.
हं. हं. हं.
म्हणजे उद्या मोबाईलचा चॉईस कुठला हे ती वडिलांना विचारणार नाही, ती दुकानात जाऊन घेऊन येईल.
हं. हं.
मग तो चाळीस हजाराचा असेल, वीस हजाराचा असेल, पण हीच मुलगी चाळीस वर्षापूर्वी असा निर्णय घेताना वडील, नवरा, भाऊ कोणाला तरी बरोबर न्यायची किंवा त्यांना आधी विचारून घ्यायची, हा निश्चित गुणात्मक फरक झालेला आहे.
हं. तुमच्या या आधीच्या सुद्धा कादंबऱ्या आहेत, त्यातलं वातावरण आणि हे स्त्रीवादी कादंबरी लिहिताना स्त्रीच्या भावभावनांविषयी लिखाण करताना तुम्हाला काही अडचण आली का?
थोडंसं मागे जाऊयात.
हं.
माझी पहिली दीर्घकथा होती सेकंड इनिंग.
हं.
त्याच्यात दोन महिलांमधला संघर्ष चितारला होता.
बर.
आणि तो संघर्ष काय होतो मॅडम, आपल्याकडे महिलांचा संघर्ष म्हणजे माझघरातला संघर्ष, भाजीला फोडणी व्यवस्थित दिली नाही, वरणात मीठ कमी टाकलं, अशा टिपकडे त्याच्यावर होत असे.
हं. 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 हं.
नोकरी करणाऱ्या स्त्रियांमधली सत्तेसाठी ऑफिसमधली सत्ता स्पर्धा, नोकरीच्या ठिकाणी दोन महिलांमधली वरच्या जागा मिळवण्यासाठीचे सत्ता संघर्ष, हा मराठी साहित्यात माझ्या मते फारसा हाताळलेला विषय नाही.
बर. हं. हं. हं.
महिलांमधली स्पर्धा असते ऑफिसमधले, म्हणजे I am talking about professional rivalry.
हां. हं. हं. की जी आत्तापर्यंत पुरुष केंद्रित होती.
हां, आणि त्याच्यामध्ये स्त्रिया नोकरी करत होत्या पण त्या सबऑर्डिनेट पोझिशनवरती, क्लार्क, हेड क्लार्क, स्टेनोटायपिस्ट.
हां. हं.
पण आता एक ब्रांच मॅनेजर आहे, दुसरी ब्रांच मॅनेजर आहे आणि दोघींना जनरल मॅनेजर व्हायचं आहे.
हं. अशा प्रकारचा संघर्ष त्या दोन दीर्घकथांमध्ये होता.
हां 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 तर तिथं मला जेव्हा ती प्रकाशित झाली तेव्हा अनेक महिलांचे तेव्हा मोबाईल नुकते सुरू झाले होते की हे तुम्हाला कुठे दिसलं, पुरुषाला कसं काय दिसलं हे?
हं. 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 कसं कळलं? <chuckles>
तर म्हटलं याचं उत्तर नाही, मी लेखक, हेच त्याचं उत्तर असू शकतं, मान्य असेल तर घ्या, पण बस म्हणजे मला जे दिसलं, जे दिसत होतं, आणि शेवटी लेखकाची एक कल्पकता आहे, विचार करू शकतो, डोळ्यापुढे आणू शकतो की काय होत असेल तिथं, काय झालं असेल.
हं. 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 हां. हां. हां, हां. हां.
कुठं लेखकाचं कौशल्यपणा लागतं की हे वाचकाला कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे.
हं, हं. त्या भावना स्त्रीच्या मनापर्यंत पोचल्या तर ते चित्रण फार उच्च दर्जाचं होतं.
हां, त्यामुळे त्या, त्या तेव्हा मला कॉन्फिडन्स आला की आपण स्त्री मनातले वादळं पकडू शकतो.
अच्छा.
त्याचं ती दीर्घकथा होती, ही कादंबरी आहे, त्याचं हे एक्सटेन्शन आहे.
हां.
हां, I have done this before <laughs> असं.
हां, हां. अच्छा. हां, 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 हां. सर, खरं तर तुम्ही कॉलेजमध्ये राज्यशास्त्र हा विषय शिकवत होतात. तर राज्यशास्त्राचे प्राध्यापक असताना साहित्यामध्ये मुसाफिरी करत असताना तुम्हाला जास्त काय जवळचं वाटलं आणि तुम्ही शिकवताना तुमच्या कॉलेजमध्ये जी मुलं होती त्यांना तुम्ही काय सांगायचात किंवा त्यांचा तुमच्याशी कनेक्ट होण्याचं कसं काय होतं? मुलांशी तुम्ही संवाद कसा साधायचात?
मी वयाच्या चाळीसाव्या वर्षी प्राध्यापक झालो ठरवून.
बर, बर.
त्याच्या अगोदर मी कॉर्पोरेटमध्ये उच्च अधिकारी होतो, पण माझे जे गुरु होते त्यांनी सुद्धा सात आठ वर्षे इतर नोकरी करून मग प्राध्यापक झाले.
हं. हं.
तर कधीतरी आपण प्राध्यापक व्हायचं हे माझ्या डोळ्यापुढे विशी बावीशीतच होतं.
हं. हं.
त्याची मी हळूहळू तयारी करत होतो.
हं.
नंतर माझ्या लक्षात आलं की आजच्या एकविसाव्या शतकातल्या विद्यार्थ्यांना जर शिकवायचं असेल तर मोबाईलच्या काळामध्ये जे पुस्तकात दिलं आहे ते त्याला शिकवून काही उपयोग नाही, कारण ते तो मोबाईलवरती तुमच्यासमोर वाचू शकतो.
हं. हं. हं.
ते शिकवण्यापेक्षा त्याला पूरक जे बाहेरचं आहे ते जर त्याच्यापर्यंत आणलं तर त्याचं लक्ष तुम्ही पकडून घेऊ शकता.
हं. हं. हं.
मग त्याच्यासाठी तुम्हाला रोजचे पेपर वाचणं आलं, नाटकं सिनेमे बघणं आलं, ते अभ्यासक्रमाशी निगडीत करून घेणं आलं.
हं, हं. हं.
समजा आता एक नाटक बघितलं होतं मी, तुम्ही नाटकातल्या म्हणून सांगतो, पेजंट्स ऑफ साल्वादोर म्हणून एक नाटक आहे लॅटिन अमेरिकेतल्या एका देशातलं.
हं, हं. हं. बरं.
ते नाटक आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवर.
हं.
आता त्या आपल्या विदर्भात, महाराष्ट्रात पण आत्महत्या होत आहेत.
हो.
मग त्या नाटकाची गोष्ट सांगणं म्हणजे शेतकऱ्यांची चळवळ शिकवणं आहे की नाही.
हां. हां, हां, हां. म्हणजे शिक्षणाचा पॅटर्न तोच आहे, अभ्यासक्रम तोच आहे, फक्त त्याच्याशी आत्ता आजूबाजूला घडत असलेल्या घटनांचा.
त्याच्यात फक्त तुम्हाला हां, आणि जागतिक, we are in the age of globalization, इथल्या जशी शेतकरी आत्महत्या करतात तशी जगातल्या अनेक ठिकाणी करतायत.
हां. हां.
हे एकदा लक्षात आलं की त्याचा त्याच्याकडे बघायचा दृष्टिकोनच बदलतो ना.
हो, हो, हो. त्याच्यातला जिवंतपणा जाणवायला लागतो विद्यार्थ्यांना.
हां,
हसत खेळत शिक्षण होतं.
बिलकुल. आता समजा सत्ता स्पर्धा अशी शिकवायची असेल तर शेक्सपियरचं मॅकबेथसारखं नाटक आहे, त्याच्यात तर सत्ता स्पर्धाच आहे.
हां. हां. हं, हं.
त्याची थोडक्यात गोष्ट सांगितली तर समोरच्या माणसाला ते कलाकृतीच्या माध्यमातून कुठलाही समाजशास्त्र, मग ती सायकोलॉजी असेल, अर्थशास्त्र असेल, फिलॉसॉफी असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, समाजशास्त्र असेल, हे शिकवणं खूप आनंदाचं असू शकतं.
हं. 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 हं.
म्हणजे त्यामुळे मला मी वीस वर्ष शिकवलं, कधी वीस वर्ष गेली हे समजलंच नाही.
<laughs> किती छान.
<laughs>
सर, पुन्हा एकदा तुम्हाला आत्ता पुरस्कार मिळाला त्या कादंबरीकडे जाऊया.
बिलकुल.
कन्या झाली हो ही ती कादंबरी. तर त्याची जी अर्पण पत्रिका आहे त्याविषयी सुद्धा चर्चा आहे, तर त्याबद्दल थोडंसं सांगा ना.
हो. त्याच्या आधी मी असं सांगू इच्छितो की ही माझी चौथी कादंबरी आणि माझं पाचवं सर्जनशील पुस्तक, एक दीर्घकथा संग्रह आणि चार कादंबऱ्या आणि एक नाटक, अशी सहा पुस्तकं माझ्या नावावर गेल्या सात आठ वर्षात आहेत.
हां. बर. हं.
तर या सहाही पुस्तकांच्या अर्पणपत्रिका पुस्तकं इतक्यात गाजल्या.
हं. हं.
कसं आहे मॅडम की आपण लहानपणापासून पुस्तकं वाचतो, अर्पणपत्रिका वाचतो, दोन ओळीत असतात.
हं.
प्राध्यापक शिपू भागवत यांना, नेमाडे सर यांना, द भी कुलकर्णी यांना प्रेमाने.
हं.
मला लहानपणी वाटतं की इतक्या सगळ्या व्यवहारामध्ये वाल कुलकर्णींनी, नेमाडे सरांनी तुझ्या भविष्यात काय केलं हे आम्हाला कुठे माहिती आहे.
हं, हं, हं.
हे आम्हाला सुद्धा जाणून घ्यायला आवडेल ना, की म्हणजे नुसतं नेमाडे सरांना दिली तर चांगली गोष्ट आहे का, वाल कुलकर्ण्यांना दिली चांगली आहे का, दबीना का नाही, श्रीपोना का नाही, म्हणजे इतके दहा मोठे दिग्गज आजूबाजूला असताना एका विशिष्ट व्यक्तीला तू का देतो?
हं. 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 हं.
तर ती प्रोसेस आपण वाचकांना सांगावी असं माझ्या मनात नकळत आकार घेत होतो.
हां.
म्हणून मग मी माझी प्रत्येक अर्पण पत्रिका किमान एक हजार शब्दांची असते, तो लेखच असतो, शब्दांची चार पानांची, एक दोन ओळींची नसते.
एक हजार शब्दांची. हं, हं.
त्याच्यात मी पूर्ण प्रवास सांगतो की ह्या माणसाला मी का देतोय, याचा माझा संबंध कुठे आला, याने माझ्यासाठी काय केलं, त्याच्यातून माझ्यात काय बदल झाले, आणि म्हणून त्याच्यात ही सगळे कृतज्ञता आहे, हे सगळे सेन्स ऑफ ग्रॅटिट्यूड आहेत, त्याच्यातून हे निर्माण झाले अर्पण पत्रिका आहेत.
हं. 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 हां.
आता ही अर्पण पत्रिका ज्याचा तुम्ही आता उल्लेख केला ती मी साप्ताहिक मनोहर ह्या एका साप्ताहिकाला दिली, हे त्याचं वेगळेपण आहे.
हं. बरं.
म्हणजे व्यक्तीला देतात हे ठीक आहे, संस्थेला देतात हेही ठीक आहे, या कॉलेजने मला घडवलं, या शाळेने मला घडवलं वगैरे, पण एका साप्ताहिकाने घडवलं.
हां. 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 हं.
कारण मी चौऱ्याहत्तर साली जेव्हा पुण्याला शिकायला आलो, खामगावसारख्या निम्न शहरी विदर्भातल्या पाटलाचा मुलगा थेट फर्ग्युसनमध्ये शिकतो.
हं.
चौऱ्याहत्तर म्हणजे आजपासून बरोबर एकावन्न वर्षापूर्वी सोळा सतरा वर्षाचा मुलगा उठून फर्ग्युसनमध्ये प्रवेश घेतो, तर त्याचं काय झालं असेल.
हां. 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 हं.
<laughs>
एकदम संस्कृतीमध्ये प्रचंड तफावत होती.
आणि म्हणजे नाल्यात खेळणारा एकदम महासागरात गेला तर त्याला तसं त्याच्या नाकातोंडात पाणी जाईल तसं माझ्या नाकातोंडात माझी भाषा, माझे उच्चार, माझं सगळंच इतकं खुजे होतं पुण्याच्या तेव्हाच्या आणि आजच्या सुद्धा संदर्भामध्ये की मी एकदम अशा काय म्हणतात खिन्न झालो.
हां, हां. हं. हं. हां. हं.
कसं व्हायचं इथं आपलं.
हं, हं, हं.
<laughs> म्हणजे सलगपणे पाच वाक्य इंग्रजीत मी कधी ऐकली नव्हती शाळेमध्ये, आणि अख्खा पन्नास मिनिटं हा माणूस इंग्रजीत बोलतोय, फिजिक्स शिकवतोय, केमिस्ट्री शिकवतोय, गणित शिकवतोय, म्हणजे विषय संबंधित दूर राहिला, तो काय बोलतो हे समजत नाही ना <laughs> की this ray passes through that there will refraction, पण म्हणजे काय?
हं. हं. हां, हां, हां. <chuckles> हं, हं.
<laughs> हे मी शाळेत कसं शिकलो होतं की हा किरण याच्यातून चालला मग तो पुढे, हे सगळं I can manage it, हे समजू शकायचं मला.
हं. हां. हं.
पण हे जेव्हा इंग्रजीत यायला लागलं आणि आजूबाजूचं पूर्ण माहोल हे, तर तेव्हा माझ्या हाती आणि भाषा आमच्याकडे आणीपाणी करणारं, आमची वाक्याची बांधणी वेगळी असते, करून राहिलो जाऊन राहिलो, तर तिकडे पूर्ण शुद्ध मराठी किंवा त्यामुळे तो एक कल्चरल शॉक होता.
हं. हं. हं, हं, हं. शुद्ध मराठी, पुस्तकी मराठी बोलली जाते. हं.
अशा अवस्थेमध्ये पुणेकर पटकन होऊ शकलो, कारण मी साप्ताहिक मनोहरचे दर आठवड्याला अंक वाचायचो आणि तेव्हा त्याची टॅगलाईन होती अफाट खफाचं डार्लिंग विकली.
हं. हं.
त्यामुळे सगळं तरुणांचंच मासिक होतं ते. त्यामुळे पुण्याच्या तरुण तरुणीच्या मनात काय चाललं हे एका अंकात मला वाचायला मिळायचं.
हं. हं.
त्या त्या अंकानी पुण्यातल्या मुलांची माझ्यातली जी सांस्कृतिक दरी होती ती कमी कमी व्हायची.
हं.
आणि काही प्रसंगी तर मला असं लक्षात, समजा आता तेव्हाचं नाटकं गाजत होती घाशीराम कोतवाल, सखाराम बाइंडर, त्याच्यावरती मोठे मोठे लेख यायचे साप्ताहिक मनोहरमध्ये, जे आजूबाजूची मुलं वाचत नव्हती पण मी वाचायचो.
हं. हं. हं.
त्यांना ते माहिती होतं की बाबा घाशीराम कोतवालविषयी काहीतरी वाद सुरू आहे, सखाराम भंडारीविषयी काहीतरी वाद सुरू आहे, पण तो वाद काय आहे हे मला विचारा ना, कारण मी अख्खा लेख वाचला भालबा केळकरांचा.
हं. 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 हं.
त्याच्यामुळं कॅन्टीनमधल्या गप्पांमध्ये मी बघता बघता हुशार ठरलो.
हां.
<laughs> आणि हे कुठून?
<laughs>
सकाळी वाचलेल्या साप्ताहिक मनोरमधल्या लेखातून.
हं, हं, हं.
त्यामुळे जी खिन्नता सुरुवातीला होती ती प्रत्येक अंकाने कमी कमी होत वर्षा दोन वर्षात मी पुणेकर झालो, पुणेकरांच्या पुढे गेलो.
हां, मास्टर झालात त्यांच्यात.
<laughs> मास्टर झालं, वाढला, माझी भाषा बदलली, माझे त्याच्यातले जे कार्यक्रम यायचे की समजा आज माझ्या गप्पांमध्ये श्रीधर जोशींची मुलाखत आहे, ऐकायला जायचो आणि याच्याशी दुसऱ्याशी बोलायचो.
त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढला. हं. हं, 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 हं. हं.
मॅजेस्टिकच्या बाजूच्या इमारतीत राहणारा मुलगा तिथं, त्याला इथं सुरू आहे माहिती आहे, पण तो आला नाही आणि मी आलो.
हं. हं. हं.
त्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या गप्पांमध्ये मी त्या मुलाखतीतल्या कोट करून सांगायचो.
हं.
त्यामुळे त्यांना असं की बापरे हे म्हणजे जरा वेगळं पाणी आहे. आणि बघता बघता जो स्वाभाविकपणे कल्चरल इम्बॅलन्स होता तो बॅलन्स होऊन उलटा इम्बॅलन्स झाला.
हं, हं. हं. <laughs> मला या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते किंवा तुम्हाला विचारावीशी वाटते की खरं तर तुमचं पुण्याला येणं याच्याकरता तुम्हाला एक अट घातली होती, ती थोडीशी आमच्या श्रोत्यांना सांगा ना.
<laughs> म्हणून अट अशी घातली होती भावानी माझ्या मोठ्या, जो मला गुरुस्थानी आहे, की तू फर्स्ट क्लास मिळव
हं. म्हणजे मॅट्रिकला फर्स्ट क्लास मिळव तर मी तुला.
हायर मॅट्रिकला, एच एस सीला, एच एस सीला, ते सुद्धा इंग्लिश मीडियममध्ये, ते सुद्धा सायन्सला.
हां.
आमच्या नागपूर बोर्डात तेव्हा आता जसं आपण करतो तसं आम्हाला नववीत करावं लागायचं.
हं. हं. बर.
म्हणजे नववीत तुम्ही कॉमर्सला घ्या, नववीत तुम्ही आर्ट्सला घ्या, नववीतला तुम्ही सायन्सला घ्या.
हं. हं.
सायन्सचे दोन ऑप्शन असायचे, इंग्लिश मिडियम, मराठी मीडियम.
हं. हं.
त्यात परत आणखी दोन ऑप्शन असायचे, मॅथ्स किंवा बायोलॉजी.
हं.
आमच्या शाळेला लॅबोरेटरी होती, त्यामुळे मी नववीतच इंग्लिश मीडियममध्ये सायन्स घेतलं होतं, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स.
हं. हं, हं. हं.
या त्या सहाही पेपरमध्ये मला बारावीला डिस्टिंक्शन होतं.
हं.
तर ते तू मिळव. हा हे काळ होता आठवी नववी दहावीचा, जेव्हा माझा भाऊ नुकताच पुण्याला नोकरीला आला होता.
हं. हं.
आणि त्याच काळात मी दुर्दम्य वाचली होती गाडगिळांची, जिथं ज्या हां.
बर. टिळकांच्या जीवनावर असलेली.
आणि तेव्हा ठरलं की शिकायचं फर्ग्युसनमध्ये शिकायचं.
बर.
<laughs> आणि भाऊ पुण्यात होता, <laughs> त्याच्यामुळे ते सगळं असं जुळून आलं.
<laughs> ते बीज तिथे पडलं होतं दुर्दम्य कादंबरीतून. बर बर बर. जुळून आलं.
<laughs> त्यावेळी फर्ग्युसनमध्ये येणं, पुण्याला येणं, हे त्याचा इन्सेंटिव्ह भावाने दिलेलं शब्द की तू फर्स्ट क्लास मिळव, बाकी माझ्याकडे लागलं.
हां. शिकणं.
फर्स्ट क्लास मिळवला, मग पुढे काय अवघड गेलं नाही ना मग ते.
हां हां हां. हां हां. पण खरं तर लहानपणी तुम्ही खूप हूड होतात असंही मी वाचलंय.
हूड म्हणजे काय? <laughs> हूड असं होतं की रोज संध्याकाळी आईला भीती यायची की आज कोणाची आई भांडायला येते, <laughs> की अवीची आई, अवीची आई, तुमच्या अवीने आम्हाला आमच्या मुलाची पाठी फोडली, तुमच्या मुलाने आमच्या मुलाच्या अंगावर शाई ओतली, तुमच्या मुलाने आमच्या मुलाचं पुस्तक फाडलं.
<laughs> हां. हं, हं.
त्यामुळे संध्याकाळ ढळली की आई हुश, त्याला आज कोणी आलं नाही.
हं, हं. हं. <laughs> सर, तुम्ही अनेक इंग्रजी पुस्तकांचा मराठीत अनुवाद केलाय, तसंच तुमच्या चार कादंबऱ्या प्रकाशित झाल्या.
<laughs>
आत्ताच्या या कादंबरीला तर कोकण मराठी साहित्य परिषदेचा विशेष पुरस्कार देखील मिळाला.
बिलकुल.
यापुढील काय योजना आहेत, काय मनात आहे?
माझी पाचवी कादंबरी कदाचित यावर्षी किंवा जानेवारीत प्रकाशित होईल. त्याची पार्श्वभूमी अशी की नाशिकला कुसुमाग्रज प्रतिष्ठान आहे, ते दरवर्षी अभ्यासवृत्ती साठी अर्ज मागवतात.
हं. हं. हं.
त्यासाठी तुम्ही अर्ज करायचा की तुम्हाला काय करायची इच्छा आहे. तर दोन वर्षापूर्वी अर्ज केला होता.
हं.
त्यात त्यांना असं सूचित केलं होतं की मी वसईला दहा वर्ष राहिलेलो आहे, चौऱ्याऐंशी ते चौऱ्याण्णव.
हं.
त्या काळात फादर दिब्रिटो होते सुवार्ताचे संपादक.
हं.
हरित वसईची चळवळ जोरात चालली होती, पर्यावरणाचा लढा होता, वसईमध्ये संघटित गुन्हेगारी खूप वाढली होती, टँकर लॉबी ज्याला म्हणतात, रेती लॉबी, टँकर लॉबी, बिल्डरांचं वर्चस्व.
हं. जशी भाव वाढायला सुरुवात झाली तसं जमिनीमध्ये हां.
हां, जसं महानगरं फोफावायला लागली आणि मुंबई मुख्य मुंबईतल्या जागा संपल्या तसं मग हां कल्याण, कर्जत, कसारा, इकडे वसई, विरार, नालासोपारा, डहाणू या भागात त्याच्यात जे काय घडलं त्याच्यावर मला कादंबरी लिहायची असं मी त्यांना प्रपोजल दिलं.
हं. उपनगरामध्ये सुरू झालं. हां. हं. हं.
ते प्रपोजल मान्य झालं.
हं.
मला एक लाख रुपयाची अभ्यासवृत्ती मिळाली. त्याच्यावर मी ती कादंबरी लिहिली.
हं.
ती या वर्षी का पुढच्या वर्षी प्रकाशित होईल.
हां.
त्याच्यात गंमत कशी आहे की जागा बांधल्या पण पायाभूत सुविधांविषयी आज आपण जेवढे जागरूक आहोत तेवढे तेव्हा नव्हतो.
हं. हं. हं.
त्यामुळे पाण्याचं काय, रस्त्यांचं काय, कचऱ्याचं काय, वेस्ट मॅनेजमेंट काय, तुम्ही कचरा खिडकीतून बाहेर टाकू शकत नाही ना आता.
हं. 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 हं, हं.
हे सगळ्याच समस्या तेव्हा हळूहळू डोकं वर काढत होत्या, ज्याची अंदाज आला नव्हता, फक्त त्याची अस्तित्व जाणायला लागलं होतं.
हं.
आणि त्याच्यामुळे काय झालं की आता घरं बांधली, लोकं राहायला आली, विकली, पाण्याचं काय, रोज पाणी लागतंच ना.
हं. हं. हं.
मग टँक हां मग कन्स्ट्रक्शन एवढा झपाट्याने वाढत होतं की आज एक टँकर आहे तर उद्या दोन टँकर लागतील मला, परवा तीन टँकर लागतील.
सार्वजनिक सोयी सुविधांचा अभाव होता. हं. हं.
असे शंभर सव्वाशे टँकर वसई विरारच्या रस्त्यांवरती सकाळ संध्याकाळ फिरायला दिसायला लागले आणि पाण्याचा उपसा सुरू झाला.
हं. हं.
आजूबाजूच्या याच्यात ती जी वाढावडत आहे म्हणून हरित वस्तीची चळवळ उभी राहिली.
हं, हं. हं, हं.
हा परिणाम तर नाश आहे तो. हे सगळे फोर्सेस आणि मुंबईला येणारे, बाहेरून येणारे लोक, त्यांना जागेच्या गरज, अफोर्डेबल हाऊसिंग, वसई विरारला तेव्हा स्वस्तात मिळणार, त्यामुळे खूप मुंबईकर तिथे राहायला गेले.
हं. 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 हं.
हे सगळ्यांमुळं एक वेगळंच कथानक तिथं मला दिसत होतं आणि त्यात मी काही प्रमाणात भाग पण घेतला होता, प्रत्यक्ष बघितलेलंही होतं, जगलो होतो आणि बाकी बाकीची लेखकाची कल्पकता, असं करून ती मी कादंबरी पूर्ण केली.
हं. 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 हं.
माझ्या कादंबरीचा मुख्य पात्र, नायक हा शब्द मी वापरत नाही, नायक खलनायक हे फार बटबटीत शब्द आहेत, मुख्य पात्र म्हणूया, ते त्या विचारधारेतलं असतं, म्हणून मग तो त्या लढ्याचं नेतृत्व स्वीकारतो, अशी ती कादंबरी आहे.
हं, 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 हं. हं. जाता जाता मला तुम्हाला आणखीन एका तुमच्या साहित्यकृतीविषयी विचारायचंय की जी स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेकरता तुम्ही ती कादंबरी लिहिली होती, त्याचा ठराविक कालावधी होता.
हां, ती करेक्ट करेक्ट ती म्हणजे पंक्तीतलं पान.
हां.
दोन हजार अठरा साली मॅजेस्टिक प्रकाशन अनेकदा अनेक वर्ष कादंबरी स्पर्धा घेते आणि ती नॉर्मल कादंबरी, नुसतं कादंबरी स्पर्धा, तुम्ही पाहिजे त्याच्यावर लिहायचं.
हां. बर. हं. हं.
अठरा साली त्यांनी काय केलं, हिंदू कादंबरी स्पर्धा केली.
हं.
म्हणजे हिंदू कादंबरी वाचायची, त्याच्यातून प्रेरणा घेऊन स्वतंत्र कादंबरी लिहायची, त्याचा पूर्वार्ध नाही उत्तरार्ध नाही.
हं. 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 हं.
म्हणजे खंडेराव शाळेत काय करत होता, चिंचबोरा खात होता का, दांड्यावरून नदीवर पोहायला जात होतं का, असं लिहायचं नाही.
हं.
किंवा खंडेरावचं लग्न झालं का, त्याची बायको कुठली होती, मुलं काय झाले, असे लिहायचं नाही.
हं.
परीक्षकांच्या मते हिंदू कादंबरीमध्ये असंख्य उपकथानकं आहेत, त्याच्यातलं एखादं उचलायचं आणि त्याचं स्वतंत्रपणे कादंबरीत रूपांतर करायचं, अशी ती स्पर्धा होती.
हं. हं. हं, हं. हं. त्या स्पर्धेत मला वाटतं तुमचा प्रथम क्रमांक आला.
पहिला आणि एकमेव.
एकमेव. हं.
आता ऐका, हे आलं जुलै अठराच्या ललितमध्ये ही जाहिरात की हिंदू कादंबरी स्पर्धा आहे वगैरे वगैरे.
हं. हं. हं.
आणि एकतीस डिसेंबर अठरा म्हणजे सहा महिन्याचा अवधी होता, जुलै अठरा ते डिसेंबर अठरा.
हं. हं.
त्याच्यात नंतर मला कळलं की पंचवीस तीस कादंबऱ्या आल्या होत्या.
हं.
तीन बक्षिसं होती, पहिलं दुसरं तिसरं, पंचवीस हजार, पंधरा हजार, दहा हजार.
हं. हं. हं.
आणि पहिलं बक्षीस ज्याला मिळेल त्याला पंचवीस हजार कॅश अवॉर्ड आणि मॅजेस्टीतर्फे ती कादंबरी प्रकाशित होईल याचा एक प्रकारची खात्री.
प्रकाशित होणार. हं.
त्याला परीक्षक होते मधु मंगेश कर्णिक, कोमसापाचे फाउंडर अध्यक्ष, Ranganath Pathare, Khole sir, S N D शिकवायचे ते.
हं. हं. हं.
त्या तिघांनी मिळून या कादंबरीची एकमुखाने शिफारस केली. आणि पहिली कादंबरी इतकी चांगली आहे की दुसरी तिसरं न दिलेलं बरं, कारण तो गॅप खूप दिसते ना.
हं.
जे समजा पहिल्याला नव्वद टक्के, दुसऱ्याला जर साठ टक्के, तर तो गॅप बरं दिसत.
हं. हं.
त्यापेक्षा पहिल्याचं काम
हं, हं. म्हणजे त्या वर्षी त्यांनी तीन पुरस्कार दिलेच नाहीत.
हां जाहीर केले होते, पण दिला एकच, तो म्हणजे माझ्या कादंबरी, ती म्हणजे पंक्तीतलं पान.
हां. हां, हां, हां.
अशी ती गुलाबराव पाटलाची गोष्ट आहे. त्यात मध्य पात्र म्हणजे गुलाबराव पाटील, गुलाबराव धांडे पाटील.
गोष्ट आहे. बरं. हां, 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 हां. सर, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात. तुमच्या साहित्याविषयी आणि तुमच्या एकूणच जीवनाविषयी आमच्याशी गप्पा मारल्यात, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि आमच्या सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
मॅडम, स्वतःच्या साहित्याविषयी बोलणं हे लेखकाला आनंदाची गोष्ट असते. तुम्ही मला बोलवलं, बोलतं केलं, याच्याबद्दल मी आभार मानतो.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं संपदा पिलणकर यांचं आणि सादर करते होते योगीराज बच्चे.
कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास, विविधा.
विविधा.